तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि एका गरगरीत आणि चरचरीत व्हिडिओसोबत. तर मित्रांनो पुन्हा एकदा आम्ही आलो आहोत खाजनामध्ये फुरे पकडायला. तर फुरे म्हणजे काय, तर गेल्या व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल, तर फुरे म्हणजे एक खेकड्याचाच प्रकार आहे. तर गेल्या टायमिंगला थोडा सीझन कमी होता म्हणून आपल्याला थोडे कमी भेटले. तर आज ना कोकणामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस पडतोय 2-3 दिवस, तर ह्या साईडून मजबूत हौर गेला ह्या कांदलांच्या झाडातून. तर आज मी आणि भोरनाथ असं दोघांनी जरा प्लॅनिंग केलेलं आहे भरपूर पुरे न्यायचा. तर कितपत आमचा प्लॅनिंग सक्सेस होतं ना त्या व्हिडिओमार्फत तुम्हाला समजेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर जाता होता घुसता भोरनाथ गेला आतमध्ये, तर बघूया कितपत आता रिपोर्ट आहे ह्या कुर्ल्यांचा. तर घुसी आता खाजनामध्ये भोरनाथ झाडाला सुरुवात केला नाही तिन्ही. तर बघूया भेंडी भरपूर मरणाचे न्यायच्यात, कारण गेल्या टायमिंगला लय कमी भेटले आणि हे पुरे आम्ही लय कमी म्हणजे कमी भेटतच ना, जास्तच प्रमाणात भेटतात. आणि चांगला चिखल बिकल मस्त झाला, होर गेला त्यामुळे. तर बघूया हाय काय हो. हे बघा सुरुवात केला नाहीत भोरनाथनी, आता पटापट भेटतायत. ते गेल्या टायमिंगला लय मेहनत करायला लागत होतं, आता जस्ट हात घातला आणि लगेच भेटला. हा बघा मस्त साईजचा भेटला, मस्त मजबूत. हे बघा धुवून दाखवा जरा. डेंग वाचला कसं गरगरीत लाल आणि झणझणीत असतात ते. रस्सा कसला तांबडा तांबडा रस्सा मजबूत. बघा एक नंबर. अजून एक पकडलेला आहे, तर पटापट भेटतील. नंतर मी पण हात घालायला सुरुवात करणार आहे. दोघांनी तुमच्या ठेवून दे ना. तर मित्रांनो बिल कसा ओळखायचा बघा. आता हा होळ आहे आणि ह्याच्यावरती येणं आता पुऱ्यांना माती चिखल काढलेला आहे. तर हे बघा हे पायाचे निशाण आहेत तिचे, ह्याच्यावरनं समजायचं की ह्याच्यामध्ये पुरा आहे, नाही तर दुसऱ्या ह्याच्यामध्ये कसं इंगळी नाही तर साप असतो ना हो, त्याच्यामध्ये असं ह्या ठिकाणी बिंदास हात घालायचा. तर ह्या बिळामध्ये इंगळी नाही तर साप असे दोन प्रकारचे. हा बघा असला पुरा मजबूत पुरा रे, एक नंबर. दाखवा जरा धुवून.
तो बघ त्याच्यात टी शर्ट मध्ये येतोय तो बघ, तो बघ, तो बघ, त्या बिलात दिसतोय बघ, त्या बिलात दिसतोय बघ.
ती अजून एक आहे. हा बघा मित्रांनो पुरा बघा. हा बघा तुम्हाला दिसत असेल वरच्या वर आता. हा बघा हात हा बघा वरती गेला, तिकडे गेला, तिकडे गेला, पुढे गेला, इकडे गेला, इकडे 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 इकडे. हा बघा इकडे पुढे जातो ना, भेटला. हा बघा मित्रांनो आता गेला इकडंच तिकडंच.
गेला काय?
ह्या पुढं काय बघा
बसला कांडात बसला रे.
उचला.
दिसले कसं ना.
फसवू नका त्याला, घ्या पाहिजे आहे. एक नंबर घेऊन दाखवा जरा. कालकर कोण झाला आपला मस्त. हे बघा असे आता ह्या गेल्या टायमिंगला आपल्याला भरपूर जाम मेहनत जात होती, कारण पाऊस पडला नव्हता चांगला, तर वरच्यावर भेटत नव्हते. आता फरफरत वरच्यावरच भेटतात, कारण त्याची बिळं पूर्ण बुजलेली आहेत हावरात मजबूत. तर हा बघा मित्रांनो कसला पाऊस पडायला सुरुवात झाला परत. आता मला जरा कॅमेरा बंद करायला लागणार आहे आणि जेवढे बोरनात पुरे तिकडे बोरनात पुरे पकडतच आहेत. आता कॅमेरा चालू ठेवून जमणार नाही, यायला पूर्ण भिजला भिजला तर वाट लागेल. म्हणून छत्री बित्री सोय चांगली करून आणली होती घरनंच. तर पाऊस बीस पडतोय मजबूत. रेनकोट तर इकडे आणू शकत नाही, कारण रेनकोट आणला तर पूर्ण भिजायचं, फाटल बिटल, म्हणून रेनकोट तर इकडं आणलाच नाही. छत्री आणले फक्त थोडा वेळ. थोडा वेळ थांबतो इथं. तर बोरनात किती पकडतात ते बघूया. तर पाऊस झाला की नंतर मी पण सुरुवात करतो पकडायला. तर मजा येते मित्रांनो, कारण ह्या पावसातच चांगले पुरे भेटतात. आता थोडा थोडा पाऊस सुरू होईल ना, तसं ते कुर्ले आहेत ना आपल्याला पटापट भेटत जातील, म्हणजे वरती येतात ते पावसाच्या पाण्याच्या पायऱ्या भेटला की. तर आणि ते बोरनात तर वन साईड गेम करतील तिकडे, ते खतरनाक पकडणारा माणूस आहेत ते, पकडतील मजबूत. तर मजा येते. आणि पाऊस पण आता पडलाय, तर अजून खेकडे पकडायला पण मजा येईल. हे बघा बोरनात पिशवी इथं ठेवला नाही, मी तर पावसात आहे, छत्रीमध्येच आहे. हे बघा काय हातात पुरे पकडून आणला नाहीत. हे बघा आईचं एक नंबर. हे बघा हातात धरून आणला नाही सगळे. मजबूत पाऊस पडतोय, याला पाऊस कमी होऊन दे जरा, मग मजा येईल. तर मित्रांनो आपल्याकडे जाम पाऊस लागताय. मगाशी मी कॅमेरा बंद करायला लागला, मला बोरनात जरासं तिथं 2-3 पुऱ्या पकडला नाही, तर कॅमेरा बंद करायला लागला. म्हणून जरा आता थोडासा पाऊस कमी झाला, मग जाम पडतोय, जाम भरपूर. तर ह्या ह्याच्यामध्ये पावसामध्ये चांगले कुर्ले भेटत आहेत, बोरनात मजबूत पकडतात तिकडं, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे बघा, हे अशी बिळं आहेत, कशी एकदम अडचणीत पाडला ना बघा. बोरनात पकडणार आहेत, बघूया आहे का त्याच्यामध्ये. हा बघा हा बिल आहे आणि कसा अडचणीत पाडला नाही बघा तो, असं टरकन हात घालायचा. आता हात ना पटकन जातो, कारण आता पाऊस पडला ना ते चिखल पूर्ण एक नंबर वरच्यावर भेटला ना. असं गेल्या टायमिंगला आपण भरपूर मेहनत करत होता, नुसते काबाड कष्ट करत होता. आता बघा असं हाऊर जातो ना, मजबूत वरच्यावर भेटतात.
हा दुसरा बिल पोखरवत होता. लागला कुठं आहे दाखवा. लागला साईजचा आहे काय? मजबूत आहे बघा, एक नंबर आहे बघा. असला आहे तो भरलेला पूर्ण. तो बघा एक तिथं तो भेटेल बघा. कुठला आहे बघा. नुसती झाडा घरघरत फिरतायत. भीती पण वाटते जाम, कारण जाम वादळणी वारा पास वारा आहे. पाऊस तर भरपूरच पडतोय. मजा पण तेवढीच येत आहे, कारण फुरं बघा मित्रांनो केवढे भेटलेले आहेत ते. वर ना एकदा फुरं दाखवा. आ भेंडी पावसात ना दोघांनी पकडलेला आहेत तर मजबूत खतरनाक पुरं. म्हणजे जाम बिला आहेत पण अडचणीत आहेत. कसं घालतात मुरगट्टात. सावकाश सावकाश सावकाश. तर मित्रांनो तुम्हाला गेल्या टायमिंगला मी बोललो होतो की पाऊस जेव्हा पडेल तेव्हा मजबूत आम्हाला पुरं भेटतील आणि त्या हिशोबान जाम पुरे भेटले आहेत. तर मगाशी मी पण हात घातला होता आणि त्या हिशोबान दोघांनी आम्ही मजबूत काढला. आणि भोरनाथ तर त्यांनी काय त्यांनी एक वन साईडच गेम मारलेला आहे. तर अजून भेटतील थोडे, तुम्ही बघत राहा कंटिन्यू. हे बघा मोठा येऊन दे, मोठा येऊन दे. नाही चला मजा आहे. हे बघा मित्रांनो, हे बघ काय चालू आहे इकडे ते. ला कडाक. हा बघा मित्रांनो कसले फुरे आहेत ते, लाल कलरचे फुरे. ना फुरं बोलतात फुरे, यांना बोलतात फुरे. टेस्टला पण गरगरीत. तिकडे चालूच आहे काम. एक हात घेतला नाही की दुसरे हात घालून घेतला. एक नंबर. हिची साईज मजबूत आहे. याला टाकतो आधी आतमध्ये. आतमध्ये जाय पण जागा नाही आता दिसणे. बरोबर जातोच काय. हा बघा कसला आहे तू, मजबूत काढला रे, एक नंबर. ह्याच्यासाठी एक लाईक, ह्या पुऱ्यासाठी एक लाईक करा. एक लाईक तर बनतोच. कसला आहे बघा डेंग्या, मजबूत खतरनाक डेंग बघा कसलं लाल लाल भडक आहेत तर. आईला याच्यात कसला माल असतं मजबूत. हा चावला बघ तिसरा एक. आईला ह्या टाकाय देत नाही ह्या बरोबर गेला काही. आईला माझ्या पण चावून दे. हा बघा मित्रांनो, तिसरा पट तिकडं काम मजबूत भेटलं इथं. हे तीन उभं ना, ही पिशवी घ्या. दोन, ह्या तिसरा काढला आणि कचक्या बरोबर जात नाहीत पुरं, एवढं भेरलं भेरलाय, कोचून कोचून भरतो आहे.
श्रेय सांगते साधी झाली जाबी चालेल ना, एवढी पुरवल जाबी दे, जाबी भरून घेऊन ये.
कोण म्हणतो?
श्रेय श्रेय येत ते पिशवी इकडे जात नाही.
हा जरा एखादा टाकून नाही भेटत.
किती मस्त भांड्याची भरली रे आता.
मजबूत भरली, मला कामच झालाय, खतरनाक काम केलं नाही. सावकाश पका बिका सांभाळून कसा जायला लागताय बघा याच्यातनं. चांगला चिखल भेटलाय, पण आता पहिला पहिला वाटत होतं भेटणार नाही करून.
त्याच्यात लक्ष दे
मग मी पण येतो पुढं. हाय
इकडचे टिपर
हा बघा मित्रांनो, तिथं हे बघा हा बिल आहे, कसा अडचणीत काढला ना. आता बघूया, भरणात हात घालतोय. आता कसं टरकन हात जातो आतमध्ये चिखलात. मच्छरीने स्वल्प ठेवला नाही. हा लागला वाटतं. हाय काय? हा बघा, वरनं हात घातला आणि खालनं पुरा भेटला. जरा धुवून दाखवा. तो बघा मजा, भाकरीसोबत, नाचण्याच्या भाकरीसोबत खतरनाक लागतात टेस्ट. वाटपावर मजबूत करायची, त्याची रेसिपी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकूया. आता तर आता जमवून फक्त घेऊन जायचा विचार आहे. हे बघा भरून तिकडं. हा एक नंबर भेटला, लागलाय वाटतं. बघा मित्रांनो कसली बोनी भरली. डबल आहे, दोन आहेत, एक नंबर.
हा होय ये ना लवकर
आम्हा दोन पुरं एकाच बिलात. आता बघितला हो कसले. हा हा खतरनाक दोन भेटलं.
काढू.
आता कसं ते चांगलाच चिखल झालाय ना, ते वरच्यावर चांगलेच भेटतात पुरे. खतरनाक दोन बिलात ना दोन कुरल्या. हे बघा मस्त, धुवून दाखवा जरा.
एकाच वेळात होते.
एकाच बिलात होते.
हो, पण तो एक पाठी पुढं होता, पुढचा गेला सुसाट झाला.
हे बघा मित्रांनो, मस्त एक नंबर. तर ना हे बघ कसली बोनी भरली आहे ती भेंडी. आईला कसले कुर्ले पण मजबूत भेटले. चांगलाच हूर आला आणि पावसात चांगल्याच कुर्ले भेटतायत. चला तर मित्रांनो, या पावसान पूर्ण वाटोला गेला नाही, आईला मरणाचा पाऊस पडतोय. तर आधी आता आम्ही पुरा पकडलेले, भरपूरसे पकडला, तर जास्त दाखवायला भेटले नाही कारण पाऊस लय पडतोय आणि आपला कॅमेरा काय वॉटरप्रूफ नाही, त्यामुळे मी कॅमेरा बंद करून जेवढे भेटले तुम्हाला दाखवतो. आता पूर्ण तिकडे पावसात भिजतात आहेत ते बघा, एवढे आता मजबूत कुर्ल्या भेटल्या. तर तुम्हाला घरी जाऊन वतून दाखवतो. हे बघा, ह्या एवढ्या कुर्ल्या भेटल्या मजबूत. ही बघा, ही 100 एक असतील ना भरणात, 100 पेक्षा जास्त असतील ना.
हो. हा.
<laughs> तर मित्रांनो जाम एकदम खतरनाक मजा आली, खतरनाक अनुभव होता एकदम खतरनाक असा. आणि पुरे पकडायला पण मजा आली, कारण आता ह्या सीझनला ना जाम पाऊस पडतो ना, पावसात जाम पुरे भेटतात. तर त्या पुढच्या टायमिंगला पण येण्याचा ट्राय करणार आहोत. तर आता घरी जाऊन जातो आणि किती वतून तुम्हाला दाखवतो. कॅमेऱ्याची चार्जिंग पण संपत आलं आहे, त्यामुळे आता निघताव घरी. तर मजा आली कुर्ल्या पकडायला. आता घरी जाऊन तुम्हाला दाखवतो किती भेटलेत ते. तर जाऊया ना भरणार,
पण हे हातात घेतलं का माझा?
चांगले मजबूत भेटले ना हो पण. हा हे बघ कसले भेटलेत ते, पुरच पुरं असल्या कुर्ल्या खतरनाक कुर्ल्या भेटलेल्या आहेत. जातली वाटतं नाही, मला नाही वाटत याच्यावर राहतील.
राहतील का याच्या? श्री दुसरं टोप आण. श्री उचल, श्री उचल,
नाही सगळं नाही म्हणणार, लाल लाल जरजरीत तरतरीत
श्री तो टाक. असा पाटणं करायचं.
मस्त.
बाबू कर. आय, ओ.
काय करता,
चांगला. ते उचल उचल उचल, ते सगळं उचल.
वंशावळ आहे.
हा उचल. लवकर काढ फोटो पण काढ एखादा.
वा
परवा कुर्ले अशा तुम्ही हे केलं.
मजबूत. तर मित्रांनो हे मोठले तुम्ही बघितलं असाल. तर हे आम्ही आता मी जाणार मुंबईला. आता 4:30ची ट्रेन आहे Ratnagiri वरनं, श्रीगंधा विकली एक्सप्रेस. तर हे खेकडे जसे जसे जिवंत मी आता घेऊन जाणार मुंबईला. तर आजचा दिवस म्हणजे आजचा जे कुऱ्या पकडायचा थरार होता ना, तर जाम मजा आली कुर्ल्या पकडायला आणि जाम कुर्ल्या भेटल्या. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून द्या आणि असंच सपोर्ट आणि असंच प्रेम करत राहा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की मित्रांनो व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक विषय मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये ह्या जी आता व्हिडिओ आहे ना, जी पुऱ्यांची, हे पुरे कोण खात असतील ना तर मित्रांनो आपल्या पब्लिकमध्ये कोणी पण कमेंट करा मला, जे मुंबईला राहत असतील, जे मुंबईमध्ये कोकणातले पब्लिक असतील त्यांनी मला कमेंट करायचा प्रयत्न करा. म्हणजे मला हे कुर्ल्या ना तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करायचा आहे, ते पण फुकट म्हणजे फ्री देणार आहे मी. एकदा तुम्ही फक्त एक कमेंट करा, यूट्यूबला जी कमेंट कराल ना ती कमेंट मला सेम इंस्टाग्रामला करा. इंस्टाग्रामची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक टाकले, त्या लिंकवरती जाऊन मला इंस्टाग्रामला डायरेक्ट मेसेज करा की ह्या ह्या स्टेशनला, म्हणजे थोडक्यात जे सेंट्रल लाईनला राहतील ना, म्हणजे जे सेंट्रल लाईनला आहेत कोकणातले पब्लिक, त्यांनी मला कुणी पण कमेंट करा. ठाणे, भांडूप, मुलुंड, डोंबिवली, कल्याण ह्या साईडला कोण राहत असतील ना त्यांनी मला कमेंट करा. मी 100% हे खेकडे आहेत ना जिवंत, असे मेलेले नाही आणणार, जिवंत आणणार आणि तुम्हाला मी देणार 100%. आणि मित्रांनो आता ना पुऱ्यांचा आता सीझन आहे, त्यामुळे हा आता जाम कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे. आज संडे आहे, 14 जुलै आहे आणि आज रविवार आहे. तर आता 4-5 दिवस ना कोकणामध्ये जाम मोठ्या प्रमाणात पाऊस होतो आणि जेव्हा हा पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो ना तेव्हा ते पुरे आहेत ना, त्यांचा पुऱ्यांचा सीझन खूप भरपूर प्रमाणात असतो आणि भरपूर आपल्याला त्या कुर्ल्या भेटतात. तर आता तुम्ही कमेंट केलात ना नक्की मी पुढच्या संडेला, पण संडेला देण्याचा प्रयत्न करेन, कारण मी संडेला दर संडेला गावाला येता, म्हणजे गावालाच येत असतो व्हिडिओ बनवायच्या ह्याच्यामधून. तर संडेला तुम्हाला संध्याकाळी 8:30च्या दरम्यान देऊ शकतो संध्याकाळी. तर तुम्ही कमेंट करा, आपण बोलूया त्याच्यानंतरला. तर आता सीझन आहे त्यामुळे तुम्ही जेवढे पटापट कमेंट कराल ना तेवढं मी देण्याचा प्रयत्न करेन. तर सीझन संपल्याच्या नंतर मी काय करू शकत नाही. जर तुम्हाला खरोखर खायची इच्छा असेल ना तर मला 100% कमेंट करा. तर मित्रांनो आता जातो मुंबईला, ह्या जिवंत कुर्ल्या आहेत त्या द्यायच्यात आपल्या पब्लिकला जवळच्या. तर इथंच व्हिडिओला एंड करतो मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल ना तर नक्की मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर चला आता व्हिडिओला एंड करतो, तर बाय.